अगदी मस्त बाकी आता मेंढरं चरतीत आहे. तर अर्चना म्हणली जरा भूक लागली, तर आता चालली नदीच्या पड्यान होडीत बसून. म्हणले आपल्याला काहीतरी खायला घेऊन येते. किसन पण जरा आज गावाला गेलाय आणि आम्ही दोघंच मेंढराकडे. अर्चना काय आणशील?
आपलं काय गोलगोला
<laughs> वाघ्याला घेऊन जा.
बाबा गोलगोला कुठं
तर अर्चना म्हणली होती मी होडीमध्ये बसलीच नाही अजून. म्हणलं ये होडीत पण बसून ये जरा, होडीत फिर आणि ये आपल्याला थोडंसं काहीतरी खाया घेऊन. तर आता निघाले अर्चना. <laughs> ने वाघ्याला ने. तर पडेल्या साईडला म्हणजे मोठं गाव आहे आणि मग त्या गावातच आपल्याला काय दळाय मळाय काय आपलं किराणा माल आणाय जावं लागतं. तर चालले अर्चना होडीतनं बसून. हा हवा ठरू मेंढरा आता चरत चरत नेमकी इथं आली आणि मेंढरा आता माघारी फिरली. तर मग ती म्हणली मी जाती जरा होडीत पण बसते. मी पण म्हणलं जा. सर्वजण आम्ही होडीत बसलो आणि अर्चना होडीमध्ये बसलीच नव्हती. तर आता होडीत बसून ते नदीच्या पड्याला गेली आणि आता काहीतरी येईल आपल्याला घेऊन खायला. कसं आहे प्रत्येकाला एक हौस असते आणि मग ती हौस झाली पाहिजे. तर इथं म्हणजे बरीचशी लोकांची रहदारी. इथं आजूबाजूच्या परिसरामध्ये छोट्या छोट्या वाड्या येतात, पाडं येतं, वस्त्या येतात, तांडं येतं आणि मग ह्याच गावामध्ये सर्वजणाला यावं लागतं. इथं जास्तीत जास्त आपली आदिवासी समाजाची लोकं जास्त ह्या भागामध्ये त्यांचा वावर आहे किंवा इकडं वास्तव्य आहे किंवा आपलं गवळी धनगर त्यांचीसुद्धा एक वाडी आहे या डोंगराबरोबर ह्या साईडला. इकडे सगळा डोंगर भाग दिसतो आपल्याला. या डोंगरावर आदिवासींच्या वाड्या, अगदी बहुल भाग आहे, आदिवासी बहुल भाग. आणि आपली धनगरवाडीसुद्धा एक आहे. तर ते दुधावाले लोक गवळी आडल पडेल जायचं म्हणलं तर इथून त्यांना यायला लागतं. आणि इथं आज मोठं गाव आहे, मग इथून पेन, मोफाडा, रसायनी, पनवेल, उरण ह्या भागात जाता येतं. तर अर्चना आता उतारली तिथं. पलीकडल्या साईडला गणपतीचं मंदिर आहे. तर लगेच दुसरे माणसं पण तिकून बसली लगेच तयारच आहेत. तर आता मेंढरं पण गेली मोर, मी जातो आता मोर. तर आता दिवस मावळाचा टाईम झालाय. तर अर्चना पण आली जाऊन. काय आणलं कोणाला अर्चना?
अर्चना तर मेंढरा लांब मोर आले इकडं. काय गावलं मग?
भेटले की गोलगोली, गोलगोली भेटली,
banai ना आम्ही पण खाली होती, गोलगुलीच भेटली ना.
गोलगोलीच भेटली.
होय
हा
मस्त बाकी ना.
मस्त आहे तर. आता हे पण माझी काय होडे आहे, पण इथून यायला त्या बाबांनी पैसेच नव्हतं घेतलं.
मग परत तिकडे गेली ना.
मग परत तिकडे ते म्हणलं माघारी आले होते, परत तिकडे गेली.
त्यांचं कसं त्यांचं कसं असतं, हे कोण जाताना बसून जायचं आणि तिकडून येताना परत आमच्याकडे जायला पाहिजे असं असतं. त्यामुळं मग ते जाताना काय पैसे घेतच नाही, मग दोन्ही साईडचं एकदाच घेतात असं आहे. तर आता आली अर्चना,
आता त्या बाबांनी दहा रुपये घेतलं दोन्ही सारखे.
दोन्ही साईडचं दहा घेतलं ना तिकीट.
हा
आडल पडायला जायचं म्हणलं तर असंच आपल्याला जायला काही ते एक होडी. आता किसन पण किसन पण बाजाराला गेला होता आणि तो आता ह्या होडीतून प्रवास करतोय.
मजा म्हणून आहे.
त्या त्या साईडला आता किसन येऊन राहिला उभा. आम्ही म्हणलं मेंढरा होडीपाशी आला तर ते बरोबर ह्या होडीपाशी आला, ह्या किंवा त्या होडीपाशी दोन होड्या येतात ह्या नदीला, पाताळा नदीला, किंवा मग एक तुंबे उतारे अशा दोन तीन ठिकाणी याय जायला सुविधा आहे. पण आता गावात यायचं म्हणलं तर होडीतनंच जावं लागतं, कारण होडी लगेच नदीच्या पड्याला नेऊन आपल्याला सोडती. किसन पण आज गेला होता जरा गावाला. तर आता चरत चरत चालले ते मेंढरं. आता बरसाक दिवस आमचा वाडा झाला पाताळा नदीच्या परिसरामध्ये पाणी पितात मेंढरं, चरत्यात मस्त.
सगळ्यांनी परवास केला की त्यातला, त्या होडीनी सगळ्यांनी परवास केला, लय भारी होत,
आ <laughs> कसं काय वाटलं तुला प्रवास? प्रवास कसा काय वाटला?
मस्त वाटला.
मस्त वाटलं ना?
हा ते बाबा बी वाईट चांगलं कॉमेडी बाजायचं, बोलायला लावते ते चांगलं.
हां, कॉमेडी का? होय. किसन पण आता मस्त बाकी होडीत बसून आला. हां, तर किसनने मस्त बाकी प्रवास करून किसन आता आला. कसा काय प्रवास झाला मग?
बरं चांगला झाला.
होय.
हम्म.
<laughs> गडी बाजाराला गेला होता.
हो, मस्त वाटते, मस्त वाटते.
हा होय,
हो.
बरोबर आला तू पण.
हा, बी असा आलो का टायमाला.
तर आता परत इष्टी माघारी फिरली.
इष्टी फिरली माघारी, भरली गाडी, चालली माघारी.
हा हा असं आहे.
हम्म.
तर आता चालली तर मेन आता नदीच्या कडकडनी नाही राणी चरत चरत. तर आता किसन पण आलाय. काय आलाय बाजार मग?
मेथीची पेंडी, दोन मेथीच्या पेंडी आणली ताई आणि लसूण, मुगाची डाळ त्याला घालायला त्यात मध्ये आणली ताई पेंडी.
हां होय. हां
लय दिवस झाला मी मेथी खा वाटली होती, आता मेथी आणली आज.
तर आज बाणायला मेथी लागते जा.
हम्म वहिनी चालला फोन करून मेथीची बी गेला का गावाला ते येताना मी मेथी आण.
तर हे हे असंच आपल्या मेंढरावाल्याचा बाजार, मेंढरातले मेंढरा कुठं जायचं असं केल्याशिवाय जमतच नाही.
हम्म
तर चालले ते आता चरत चरत मेंढरं.
खायला पान सागरला बटर आणली ते
होय
तुम्हाला पण आणली दादा बटर, त्याच बटर तुम्ही पण खा की. बरं मी केला थंडा आणलाय ना.
आणलाय म्हशी गेल्या पाण्यात पडायला नदीत ना.
मला म्हशी पाण्याची टमाट्या उन्हा मग काय, म्हशी पाण्याची टमाट्या उन्हा मग काय.
हा आता आमचा वाडा आहे म्हणजे इकडं आपटा परिसर, कर्नाळा किल्ल्याचा ह्यो भाग येतो किंवा पाताळगंगा नदी, माणिकगड किल्ला असा इकडचा ह्यो भौगोलिक भाग आहे रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल तालुक्यात, पेण तालुक्याच्या सीमेवर. दिवसभरामध्ये लांब लांब आपल्याला मेंढरं चारायला घेऊन जावं लागतं. तर बाणाईन सागर आहे बिराडावर आणि आम्ही तिघंजण मेंढराकडे आता. किसन आताच आला, मी ना अर्चना दोघंच होतो आम्ही मिठ्याक.